नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत खरवसची वडी म्हणजे चिकाच्या वड्या. आता ह्या चिकाच्या वड्या बनवताना बऱ्याचदा असा प्रॉब्लेम येतो की काही वेळेस या वड्या जुळूनच येत नाही किंवा काही वेळेस ह्या वड्या जास्तीच कडक होतात. असे होऊ नये म्हणून काय करावे हे सुद्धा तुम्हाला मी इथे सांगणार आहे. त्यासाठीच आपल्याला इथे योग्य गुळाचे साखरेचे प्रमाण, त्याचबरोबर यामध्ये जे दूध घालणार आहोत त्याचेही प्रमाण अगदी योग्य घ्यायचे आहे. गाईला किंवा म्हशीला वासरू झाल्यानंतर पहिले 1 ते 2 दिवस चिकाचे असे घट्टसर दूध येते. आपल्याला त्याच दुधाचा इथे वापर करायचा आहे. आता हे दूध जे आहे ते नॉर्मल दुधापेक्षा थोडेसे असे घट्टसर असते. इथे तुम्ही बघू शकतात. आता हे जे दूध आहे तर ते दुसऱ्या दिवशीचे दूध आहे, त्यामुळे हे थोडेसे हलकेसे मला पातळसर वाटते आहे. आता मी हे कपाने सर्वात आधी मोजून घेणार आहे. तर हे 2 कप दूध मी इथे घेतलेले आहे. आता हे दूध मला थोडेसे पातळसर वाटते आहे म्हणूनच मी यामध्ये 2 कप दुधासाठी इथे अर्धा कप एवढे आपले रोजच्या वापरातले दूध हे घालून घेणार आहे. जर हे याहीपेक्षा घट्ट राहिले असते तर यामध्ये मी अजून थोडेसे पाव कप दूध एक्स्ट्रा हे घालून घेतले असते. आज आपण गुळापासून खरवस बनवणार आहोत, त्यासाठीच मी यामध्ये पाऊण कप एवढा गूळ घातलेला आहे. जर तुम्हाला यामध्ये साखर घालायची असेल तर तुम्ही गुळाऐवजी इथे पाऊण कप साखरसुद्धा वापरू शकता. आणि आता आपल्याला गूळ किंवा साखर जेही काही घातलेले असेल ते पूर्णपणे या दुधामध्ये विरघळून घ्यायचे आहे. आता हे चिकाच्या दुधाच्या वड्या कडक का होतात तर त्यामध्ये जर आपण जे नॉर्मल दूध वापरतो त्याचे जर प्रमाण कमी झाले तर अशा वेळेस ह्या वड्या कडक होऊ शकतात. आणि जर यामध्ये जर दुधाचे प्रमाण वाढले तर वड्या ह्या जुळून येत नाही. यामध्येच मी 1 चमचा वेलची पावडरही घातलेली आहे आणि सतत हलवल्यामुळे गूळ हा पूर्णपणे ह्या दुधात छान असा विरघळलेला आहे. आता गुळाचा कोणताही पदार्थ असला की त्यामध्ये जायफळ घातले तर चव अजूनच छान लागते, म्हणून अगदी किसणीवर मी 2 ते 3 वेळेसच हे जे जायफळ आहे तर ते किसून घातलेले आहे. जास्त जायफळ घालायचे नाही, नाही तर मग ह्या वड्यांना कडवट अशी चव येऊ शकते. दुसऱ्या बाजूला एका पातेल्यामध्ये मी पाणी हे गरम करायला ठेवलेले आहे आणि त्यामध्येच एक मी रिंग ठेवलेली आहे, म्हणजे खालचे जे पाणी आहे तर ते आपल्या कुकरच्या डब्यात जाऊ नये. पाण्याला छान उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लो ठेवायची आहे आणि यावर घट्टसर झाकण ठेवून गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लो ठेवून 15 मिनिटे ह्या वड्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहे. आता 15 मिनिटं झालेली आहेत, आपण वड्या ह्या चेक करणार आहोत. तर आपण वड्या चेक करताना सुरीच्या साहाय्याने अगदी मध्यभागी सुरी घालून ही वडी चेक करणार आहोत. याला काहीच बॅटर चिकटले नाही म्हणजे समजावे की आपली ही जी वडी आहे तर अगदी परफेक्ट अशी शिजून तयार झालेली आहे. आता आपण हा कुकरचा डबा या पातेल्याच्या बाहेर ठेवणार आहोत आणि तो आपल्याला पूर्णपणे रूम टेम्परेचरवर थंड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायचा आहे, म्हणजे याची वडी अगदी व्यवस्थित अशी सेट होते.
दुसऱ्या बाजूला हेच प्रमाण घेऊन मी इथे साखरेची अशी ही खरवसाचीच म्हणजे चिकाची वडी ही तयार करून घेतलेली आहे आणि ही सुद्धा मी मस्तपैकी फ्रीजमध्ये ठेवून आता कट करते आहे. तर इथे तुम्ही बघू शकता ही वडी अगदी छान अशी तयार झालेली आहे. तर ही कट करून लगेचच ही वडी मी तुम्हाला बाहेर काढून सुद्धा दाखवणार आहे. वडी करायला अगदी सोपी आहे, फक्त याचे प्रमाण आपल्याला लक्षात घेणं आवश्यक आहे. तर हे बघा, इथे खूपच सुंदर अशी ही वडी तयार झालेली आहे. आपल्याला एकच इथे अंदाज घ्यायचा आहे की आपण जे चिकाचे दूध इथे वापरतो आहोत तर ते कितपत घट्ट अथवा पातळ आहे, त्यानुसारच आपल्याला जे रोजच्या वापरातले दूध यामध्ये घालायचे आहे तर त्याचे प्रमाण घ्यायचे आहे. म्हणजेच काय, जर तुम्हाला पहिल्या दिवशीचे चिकाचे अगदी जास्त घट्टसर असे दूध मिळाले तर अशा वेळेस 2 कप चिकाच्या दुधासाठी तुम्हाला इथे 0.75 कप एवढे दूध वापरायचे आहे. आणि जर चिकाचे दूध थोडेसे पातळसर जर वाटले तर अशा वेळेस तुम्हाला खूप जास्त साधे दूध न वापरता अर्धा कप एवढे साधे दूध वापरायचे आहे. म्हणजे तुमचेसुद्धा अशा या खरवसच्या म्हणजे चिकाच्या वड्या अगदी परफेक्ट अशा तयार होतील. आता इथे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सगळ्या काही अगदी बारीक अशा टिप्स सांगितलेल्या आहेत, तर तुम्हीसुद्धा ह्या वड्या अगदी परफेक्ट अशा तयार करू शकता. आता जी आपण गुळापासून तयार केलेली जी खरवसची वडी आहे तर तीसुद्धा फ्रीजमध्ये ठेवून मी इथे सकाळी कट केलेली आहे. अगदी व्यवस्थित अशी ही वडी सेट झालेली आहे आणि इथे तुम्ही बघू शकता अगदी छान अशी मऊ लुसलुशीत ही खरवसची वडी खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही ह्या वड्या साखरेपासून अथवा गुळापासून कोणत्याही प्रकारे केल्या तरीही त्या अगदी चविष्टच लागणार आहे. दोन्हीही याच्यात तुम्हाला फक्त साखरेऐवजी गुळाचे प्रमाण घ्यायचे आहे आणि जेवढे आपण गुळाचे प्रमाण घेतलेले होते म्हणजे 0.75 कप गूळ घेतलेला होता तर त्याऐवजी फक्त तुम्हाला साखर ही वापरायची आहे. तर मग तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने खरवसच्या वड्या नक्कीच तयार करून बघा आणि त्या तुम्हाला कशा वाटल्या हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एका झकास रेसिपीसोबत.